Hi everyone, welcome back to our new video. तर बघा, स म्हणजे सकाळचं आणि दुपारचं जेवण एक तर झालेलं होतं आमचं, म्हणजे नाश्ता केला नव्हता, डायरेक्ट जेवायलाच बनवलेलं होतं. आणि जेवायला बनवलेलं होतं मी चपाती आणि वांग्याचं वांगं आणि बटाटा असं मिक्स भाजी केली होती. तर मग नंतर सगळं जेवण वगैरे, भांडे आवरले, क्लीन केलं सगळं किचन वगैरे. आणि नंतर मग बराचसा टाईम भेटला होता, तर वेदांचं इकडे चालू होतं गणपती बनवायला. सर मी पण जॉईन झाले आणि त्याला बन बनवू लागत होते. म्हटलं चला आपण कोणाचा छान येतोय, तुझा का माझा. तर असं आमच्या दोघांचं कॉम्पिटिशन चालू आहे म्हणजे गणपती बनवायला. तर बघा त्याचं माझ्यापेक्षा छान बनवणं चालू आहे. मला काही एवढं जमत नव्हतं, पण मी ट्राय करत होते.
बघा, हे आहे मी गणपती बनवलेला आणि ते आहे मम्मीचा गणपती बनवलेला. बघा कसा बनवलाय. आणि हे बघा क्यूटसा गणपती. आणि ह्याचे हात बघा, आणि हे ह्याचे आणि हे ह्याचा मोदक आहे. आणि बघा ह्याचे पाय कसे आहेत. आणि हे पाट बसायचं पाट देख बघा. आणि ह्याचे पाय कसे बनवलेत बघा. बघा छान दिसायलाय. आज पप्पाला पण सुट्टी आहे आणि
सुट्टी आहे नाही आहे म्हणायचं,
सुट्टी आहे आज, आहे आज आहे आज सुट्टी.
आहे आहे
आणि इथं बसलेली आहे मम्मी. आणि आणि तिथं तिथं रात्री माझ्या पप्पाचा बर्थडे होता. आणि रात्री आणि रात्री आम्ही जेवायला गेलतात बाहेर. नाही तोडला,
हम्म ते उचलून चिखल त्या ह्याच्यात टाक बरणीमध्ये.
इसको भी डालू क्या?
हो टाक. ते पण उचल अलीकडचा पडलेला,
इसको पूरा खराब कर दूंगा आज.
त्याच्यात टाक नीट. पडायला सगळा चिखल नको खराब करू. हा ठेव त्याच्यात, पडन ती बरणी नीट.
इसका विसर्जन हो गया,
ते चिखल उचल पडलेला.
इसका भी हो गया विसर्जन,
इकडे चल.
हो गया इसका विसर्जन, यस हो गया. आज तो धो लूं क्या?
हम्म जा धुनी.
ठीक है बस.
आणि नंतर बघा रात्रीच्या जेवणासाठी बनवायची होती कढी आणि खिचडी. खिचडी पलीकडे टाकलेली आहे कुकरमध्ये आणि अलीकडे मी ताक बनवायला घेतलेला आहे.
तर बाहेर जायचं, आम्हाला बाहेर जायचं होतं साडेचार पाच वाजता. तर एवढं आबाळ आलं होतं अक्षरशः, म्हणजे पाच पाच वाजता असं एवढा अंधार पडला होता, जसं की सात वाजता असतो सेम तसं झालं होतं. तर मग बाहेर जायचं थोडं कॅन्सल केलं, म्हटलं नको बाहेर जर गेलात आणि पाऊस जर आला तर अडकून बसताना आम्ही बाहेरच, त्यामुळे नाही गेलात. मग नंतर अर्धा तास वाट बघितली पण पाऊस काही यायचा आकारच नव्हता. सो मग त्यामुळे परत म्हटलं चला आता काही पाऊस येणार नाही, मग गेलात परत. नंतर भाजीपाला वगैरे आणला थोडासा आणि नंतर दही पण आणायचं होतं, सो ते पण आणलं. आणि नंतर आज वेदांतला खायची होती कढी आणि खिचडी. ॲक्च्युली भातच करायचा होता, प्लेन राईस आणि कढी, पण हे म्हटले नको खिचडी कर, जरा जास्त चव येते छान, त्यामुळे मग खिचडी केली मूग डाळ टाकून. तर नंतर बघा मी ताक वतून घेतलेलं आहे. जेवढं ताक मला कढीसाठी पाहिजे होतं तेवढं त्या भांड्यात ठेवलं आणि अर्धं ताक वतून घेतलेलं आहे, कारण लागतं मला नंतर त्यामुळे. तर त्याच भांड्यामध्ये मी बेसनचं पीठ चाळत आहे. तर म्हटलं परत परत भांडे कशाला भरवायचे, आणि मी ॲक्च्युली चहाची चाळणी घेतली आहे बेसनचं पीठ चाळायला, कारण जास्त पीठ चाळायचं नव्हतं मला आणि मोठी चाळणी उगीचच भरवायची, त्यामुळे मग म्हटलं याने चाळावं उगा एखाद दुसरा चमचा, त्यामुळे. तर बघा छान मी असं पीठ चाळून घेते, जास्त जास्त टाकणार नाही, एखाद दुसरा चमचाच टाकायचा आहे. तर वेदांचं मध्ये मध्ये चालू आहे बघायला रेडी झालंय की नाही, रेडी झालंय की नाही, कारण त्याला खूप भूक लागलेली होती म्हणून. आणि अगोदर ह्यांचं चालू होतं वड्या व म्हणजे वड्या कर आणि भाकरी कर असं, पण वेदांतला कसं भाकरी नको वाटते खायला, त्यामुळे मग त्याच्यानुसारच चालावं लागतं. मोठ्या माणसांचं काय नाही ॲडजस्ट होतं, पण लहान मुलांचं ॲडजस्ट होत नाही, म्हणून म्हटलं चला कढी आणि भातच करावं, खिचडीच करावी, सो त्यासाठी. तर नंतर बघा दोन चमचे बेसनचं पीठ टाकलं, हळ हळद पण त्यामध्येच मिक्स केलेली आहे आणि छान पुन्हा परत रवीने एकदा मिक्स करून घेतलेलं आहे मी, म्हणजे छान पीठ त्यामध्ये मिक्स झालं पाहिजे, एकसंधपणा आला पाहिजे आणि गा गुटळ्या वगैरे ठेवायला व्हायला नको म्हणून मग परत छान ढवळून ढवळून घेतलं कढीने. आणि नंतर अद्रक थोडीशी लसूण आणि हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतल्या होत्या. कढीपत्ता तर काही माझ्याकडे आज नेमका नव्हता त्यामुळे. आणि मग थोडंसं तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, जास्त काही नाही, त्यामध्ये टाकलेली आहे मोहरी आणि जिरे. तर मोहरी अगोदर तडतडू दिल्या आणि नंतर जिरे टाकलेले आहेत, नंतर पुन्हा लसूण टाकला आणि नंतर मिरच्या टाकलेल्या आहेत. सो सगळ्यात शेवटी आणि नंतर बघा छान फ्राय झाल्याच्या नंतर त्यामध्ये टाकलेलं आहे हे मिक्स केलेलं, तर असं झालेलं आहे. आणि ता हळद मी थोडीशी कमी टाकलेली आहे, कारण नंतर शिजल्यावर पूर्ण एकदम छान कलर येतो. आणि इकडे चालू आहे कुकरमध्ये राईस शिजायला, त्यामुळे. आणि तर चला फायनली बघा सगळं रेडी झालेलं आहे, कढी रेडी झालेली आहे. आणि नंतर आता कुकर तर आणून ठेवलेला आहे मी, आता फक्त कढी आणत आहे इकडे. आणि हे दोघं तर तयारीने बसलेले आहेत. सो राईस मी अगोदर प्लेटमध्ये घेतलेला आहे, तोपर्यंत थंड होईल म्हणून, दोन्ही पण गरम गरमच, कढी पण आणि ते पण, त्यामुळे. तर कढी बघा आता मगाशी कलरचा क कढीचा कलर कसा होता आणि आता झालेला आहे. तर असा छान वाटतो, डार्क मला आवडत नाही त्यामुळे. आणि वेदांची गडबड चालू आहे मला अगोदर दे म्हणून, सो त्याला अगोदर देते कारण त्याला लागलेली आहे भूक त्यामुळे. आणि ह्यांचं चालू आहे चिवडा खायला इकडे रेडी होईपर्यंत जेवण. आणि नंतर ह्यांचा नंबर लागलेला आहे बघा वेदांचा झाल्यावर. तर सगळं गरम गरमच होतं त्यामुळे खायला थोडंसं थांबावं लागणार होतं, वेट करावं लागणार होता. तर फायनली चला आता सगळेजण आता सर्व करून घेतात आणि जेवण करून घेतात कारण सगळ्यांना भूक लागलेली आहे. दुपारी जेवण झालेलं नाही ॲक्च्युली, सकाळी साडे अकरा वाजता जेवण झालं होतं नाश्ता नसल्यामुळे, त्यामुळे आता जेवणाला सगळेजण खूप भुकेजलेले आहेत. सो चला फायनली जेवण करून घेतात. आणि मस्त बघा मला कितीदा उठावं लागत आहे जेवताना सुद्धा. तर बघा फायनली फायनली नाही पण आज मी कढी आणि भात हाताने खात आहे, चमच्यानं खात नाही. हे दोघं स्पूनने खातात आणि मी आज हाताने खाते. तर मी कधी पण मी चमच्यानं खाते आणि हे दोघं जण हाताने खात असतात, पण आज सगळं उलटं घडलंय. आज मीच हाताने खाते कारण मला हाताने खायचं होतं आणि हाताने आनंद घ्यायचा होता कढी आणि भाताचा. सो असं तर त्यामुळे बघा सो खरंच खूप छान फील येतंय जेव्हा हाताने जेवण करतात तेव्हा. तर नंतर जेवण वगैरे झालं, भांडे झाले, किचन साफ केलं, नंतर साबुदाणा भिजायला घातलाय कारण उपवास असणार आहे दु दुसऱ्या दिवशी त्यामुळे. तर साबुदाणा इकडे भिज भिजत घातलेला आहे. आणि नंतर इकडे शेंगदाणे भाजायला चालू आहेत माझे, कारण सकाळी पण होत नाही त्यामुळे शेंगदाणे, आणि जास्त नाही अर्धा किलोच आहेत कारण सामान भरायचे नंतर थोडे कमी पडले होते म्हणून आणलेले आहेत. तर बघा फायनली सगळं आवरल्याच्या नंतर माझं शेंगदाणे भाजायला चालू आहे. तर म्हटलं होतं बाहेर जायला थोडंसं चक्कर मारायला येईल, पण पावसाने खूपच घाट घातला आहे आज, त्यामुळे बाहेर जाणं काही शक्य नाही. नंतर पाऊस चालू झाला होता आणि ह्यांनी बाहेरचं धुवायला काढलं होतं कारण असं पण जमत नव्हतं आणि नेमकं फा पाणी रोडवर पडतं खाली, त्यामुळे पाऊस आल्यावरच करायला जमतं हे सगळं. तर ह्यांनी बघा चालू आहे, काढा काढलेलं आहे फायनली आणि आज होऊन जाईल. सो ह्यांना मी पाणी आणून दिलेलं आहे आणि ह्यांनी धुत आहेत. सो त्यांना म्हटलं थोडासा निरमा टाका त्याच्यावर, म्हणजे जरा छान निघेल. पण फेस होतो जास्त, एकदा जर फेस व्हायला चालू झाला तर खूप होतो आणि मग पाणी पटकन खाली जात नाही, त्यामुळे नको म्हटले, पाण्यानं धुतेत. आणि वेदांची सायकल ठेवलेली आहे खाली. तर असं चालू आहे आमचं, म्हणजे दसऱ्याचं चा एवढंच राहिलं होतं धुवायचं, बाकी सगळं झालं होतं त्यामुळे. आणि एवढं घाण होत नाही कारण क्लीन असतं हे रोजच्या रोज, त्यामुळे एवढं घाण होत नाही. पण आता वेदांतने मागे चिखलाचा राडा केला होता त्याच्यावर, सो चिखलामुळे जरा इकडे तिकडे घाण वाटत होतं, म्हणजे त्यामुळे मग धुवायला आलेलंच होतं. सो असा होता आजचा ब्लॉग आणि असा गेला आमचा दिवस पूर्ण कामामध्ये वगैरे. सो कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye and take care and thanks for watching.